धनंजय मुंडे परलीची जनताला नाचणारी गाणारी लोकांना नाही बघायचं आहे, त्यांना बघायचं आहे शिशिव धनंजय मुंडे, जे मुंडे घराण्याच्या एकमेक वारीस आहे त्यांना बघायचं आहे, शिवानी मुंडेला बघायचं आहे. आणि जसं तू मला सत्तावीस वर्ष लपवून ठेवला, असंच तू तुझे मुलासोबत मुंडे घराण्याचे एकमेक वारीससोबत तू अन्याय करत आहे. आणि तू जसं तू माझे मुलगेवर, स्वतःचे मुलगेवर तू त्यांचा अधिकार छीनत आहे, दोन महिन्यामध्ये तुझ्या ईश्वर तुझसे तुझा अधिकार छीनणार आहे, तुझी खुर्ची छीनणार आहे, ज्याच्या तुझे अहंकार आलेला आहे. आपले मुलासोबत आपली मुलीसोबत तू अन्याय करत आहे, ईश्वर तुला सोडणार नाही आणि असा न्याय करणार, दोन महिन्यामध्ये तुझी खुर्ची छीनणार. ते तुझा जे अहंकार आलेला आहे, सत्तावीस वर्ष मी स्वतःच्या अस्तित्व लपवून, आपले मुलाबाळाचे अस्तित्व लपवून तुला साथ दिला आणि सत्ता आल्यानंतर तू माझे आणि माझे मुला मुलींवर अन्याय करत आहे. त्याच्यासाठी दोन महिन्यामध्ये तुझी सत्ता जाणार आहे आणि जाणार आहे. तू बघा, आज कितीही नचवा, कितीही महंगी हिरोईनला नचवा, पाच कोटी कर.
कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची कथित पत्नी करुणा मुंडे यांनी मात्र त्यांच्यावर खळबळजनक आरोप केले आहेत. करुणा मुंडे म्हणाल्या की येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील धनंजय मुंडेंचा विजय होणार नाही असं यांनी रोखठोक भाषेत सांगितलं आहे. असा त्यांचा व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावर व्हायरल देखील होत आहे. नेमकं ते काय म्हणाले आणि त्यांचा बोलण्याचा काय उद्देश होता तेही तुम्ही पाहू शकता.